आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरातील वाघोली परिसरात कोयत्याने दहशत माजवणाऱ्या गुंडावर पोलिसांनी कारवाई केली आहे. ओम दादाराम मस्के वय एकोणीस वर्षे, राहणार दुबेनगर, वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे आरोपीचे नाव आहे. ही कारवाई एमपीडीए कायद्यांतर्गत करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी अमितेश कुमार यांच्या आदेशान्वये महाराष्ट्र झोपडपट्टी दादा एमपीडीए कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली आहे. आरोपी ओम दादाराव मस्के याची छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृह येथे एक वर्षासाठी रवानगी करण्यात आली आहे. वाघोली पोलीस स्टेशन हद्दीतील दुबेनगर, बीजेएस फाटा, वाघोली बाजारतळ तसेच आसपासच्या भागात आरोपी कोयत्याच्या सहाय्याने लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वाघोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार, पोलीस अंमलदार सागर कडू, कमलेश शिंदे यांनी वाढत्या गुन्हेगारीला लगाम लावण्यासाठी वाघोली पोलीस स्टेशनमध्ये दाखल करून गुन्ह्यांचा पाठपुरावा करून ओम मस्के याच्यावर महाराष्ट्र झोपडपट्टी दादा कायद्यान्वये कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. त्यानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी एमपीडीए कायद्यांतर्गत कारवाईचे आदेश दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैद्यनाथ केदार, पोलीस उपनिरीक्षक दर्शन देवगुडे, पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत कर्णवर, प्रदीप मोटे, पोलीस अंमलदार सागर कडू, कमलेश शिंदे, गणेश आवाळे, साई रोगडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, प्रतिम वाघ, गहिनीनाथ बोळणे यांनी केली आहे.